बेल्हे गावामध्ये मिळणार आता दर्जेदार खते, औषधे व बी बियाणे. नगर कल्याण हायवे नगर बाजूच्या बेल्हे बायपासला दर्जेदार खत, औषधं व बी बियाणे मिळण्यासाठी विघ्नहर कृषी सेवा केंद्राच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन श्री गणेश घोडे यांच्या मातोश्री व पिताश्री सौ नंदा श्री बबन घोडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या दुकानामध्ये कशा प्रकारच्या सेवा मिळणार असल्याचे विघ्नहर परिवाराचे सदस्य बाबाजी गाडगे यांनी कार्यक्रम प्रसंगी आभार मानताना सांगितले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्राहक व हितचिंतक उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आमच्याकडून शेतकऱ्यांना लाभच होणार व दर्जेदार असं त्यांना खतं, बी बियाणं, औषधं आम्ही पुरवणार असल्याचं यावेळेला गाडगे व घोडे यांनी सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
सर्वांना नमस्कार. विघ्नहर कृषी सेवा केंद्राच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण मान्यवर, शेतकरी, ग्रामस्थ, मित्रपरिवार, खरं तर आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त संख्येने आपण उपस्थित आहात. प्रथमतः विघ्नहर परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. उपस्थित मान्यवर, विविध संस्थांचे चेअरमन आहेत, सरपंच आहेत, निमगावकर ग्रामस्थ आहेत, बोरीकर ग्रामस्थ, साकोरी, भागडी, पारगाव, आमच्या विघ्नहर परिवारावरती प्रेम करणारे खूप मित्र परिवार, खूप शेतकरी वर्ग की ज्यांच्याशी एक दुकान आणि शेतकरी असं नातं आम्ही कधीच मानलं नाही. गणेश असेल, मी असेल किंवा बाकी विघ्नहरमधील सर्व कामगार असेल, त्या शेतकऱ्यांशी एक विशेष नाळ नेहमी जोडली गेली आणि त्याची अनुभूती, त्यांचं प्रेम किंवा ते संबंध या आजच्या गर्दीतून दिसतात. निमगाव सावा आणि बोरी या दोन शाखेनंतर आजच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर बांबुरे साहेबांनी सांगितलं की तुम्ही शेतावर जाऊन योग्य मार्गदर्शन करा किंवा योग्य चांगल्या प्रकारची बियाणे, चांगल्या प्रकारची औषधं शेतकऱ्यांना 100% दिली पाहिजेत. आज अभिमानानं सांगावं वाटतंय की निमगाव सावा, बोरी आणि त्यानंतर बेल्हा या परिसरानंतर बेल्हा या परिसरातलं एकमेव असं दुकान काउंटर असेल की सर्व ब्रँड आणि सर्व क्वालिटीची औषधे, बियाणे आणि खतं या ठिकाणी आज उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना फक्त एक शेतकरी म्हणून ते आम्ही माल विकणार नाही, तर तुमच्या प्रत्यक्ष बांधावरती येऊन प्रत्यक्ष त्याची माहिती घेऊन तुमच्या जमिनीची परिस्थिती, तुमच्या जमिनीची सुपीकता, आणि त्या मालाची परिस्थिती यानुसार आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. यामध्ये फक्त आम्ही विकायला बसलोय अशी जी लोकांची भावना दुकानाप्रती होते ती 100% नसणार आहे. चांगली सेवा देण्याचं, मार्गदर्शन करण्याचं, सल्ला देण्याचं काम आम्ही करू अशी ग्वाही या निमित्ताने देतो. आणि सर्व ब्रँडेड सिजेंटा, बायर, तुम्ही कोणत्याही कंपनीचं औषध आमच्याकडे मागा, जरी आमच्याकडे नसेल तरी ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही नक्की घेतो. आज या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी व्यासपीठावर मान्यवर आहेत, महिला भगिनी आहेत आणि सर्व मित्र परिवार, शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित झालात. प्रथमतः गणेशजी घोडे, सर्व मित्र परिवार सर्वांच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या या विघ्नहर परिवारावरती कायम असू द्या अशी विनंती करतो.